नमस्कार, आदिती's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे सुकी करंदी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी मी इथे एक वाटी सुकी करंदी घेतलेली आहे. तरी ही आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची. तर त्याआधी मी ही करंदी साफ करून घेतली होती. त्याच्या डोक्याचा आणि शेपटीचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मधला जो भाग असतो तो आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे मी 1-2 मिनटं ही करंदी थोडीशी भाजून घेतलेली आहे. हलकीशी कडक झाली की आपल्याला ही बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता करंदी बनवण्यासाठी कढईमध्ये घेतलेला आहे 2 चमचे तेल. तेल हलकंसं गरम होऊन द्यायचं आहे. मग यामध्ये 3 हिरव्या मिरच्या मी मधून कापून घेतलेल्या होत्या त्या घालायच्या आहे. त्याचबरोबर 2 बारीक चिरून घेतलेले कांदे. आता कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही करंदी फक्त कांदा, टोमॅटो आणि घरातले मसाले घालून केली जाते, त्यामुळे आपल्याला कांदा जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की यामध्ये एक मीडियम साईजचा आणि एकदम लालसर असा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता तो सुद्धा घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता जे माशांचे पदार्थ आहेत ते कोकमशिवाय पूर्णच होत नाही, म्हणून मी इथे एक कोकमचा तुकडा घातलेला आहे. त्याचबरोबर सुके मसाले म्हणजे पाव चमचा हळद, 2.5 चमचे मी घरातलं लाल तिखट घातलेलं आहे. आपण यामध्ये हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सगळे मसाले परतून घेतले की यामध्ये ही करंदी घालायची. तर यातलं पाणी थोडंसं निथळून काढायचं आहे आणि मग आपल्याला ही करंदी यामध्ये घालायची. इथे मी एक बटाटा साल काढून एकदम पातळ असा कापून घेतलेला होता. तर बटाटा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यात मी अगदी थोडंसं म्हणजे 1-2 चमचाभर पाणी घातलेलं आहे. खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही आपल्याला शिजवून घ्यायचे. तर मध्ये मध्ये आपल्याला सतत चेक करत राहायचं आहे. तर मी एकदा हे हलवून घेतलेलं आहे, परत झाकण ठेवूया. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली करंदी जी आहे ती मस्तपैकी शिजलेली आहे. तर मी तुम्हाला इथे बटाटासुद्धा तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता बटाटासुद्धा एकदम मऊ असा शिजलेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपली करंदी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गरमागरम आपण भाकरीसोबत सर्व करूया. ते करायला खूप सोपी आहे, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप जास्त टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आदिती's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.